उंची न आपुले वाढते फारसी वाटू न हेवा, श्रेय ज्यांचे त्यास द्यावे एवढं लक्षात ठेवा.
राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे. या अधिवेशनामध्ये सत्ताधारी आणि विरोधक विविध मुद्द्यांवरून आमनेसामने येत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र 5 जुलै रोजी सभागृहात बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांना ऑफर दिल्याच्या चर्चा आता सुरू झाल्यात. त्यामागं कारणही तसंच आहे. जयंत पाटील यांच्याबाबत अजित पवार यांनी सभागृहात बोलताना एक सूचक विधान केलंय. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड, आपण पाहताय BAKHARLive. त्याचं झालं असं की शुक्रवारी 5 जुलै रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पावरील विरोधकांच्या त्रुटींना उत्तर दिलं. यावेळी अर्थसंकल्प फुटलेला नव्हता असंही त्यांनी विरोधकांना ठणकावून सांगितलं.
मी अध्यक्ष महोदय, भाषणाच्या सुरुवातीलाच एक गोष्ट स्पष्ट करतो की अर्थसंकल्प फुटल्याच्या बद्दल सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी पण तशा पद्धतीनं वक्तव्य केलं आणि जयंत पाटील साहेबांनी पण तशा प्रकारचं वक्तव्य केलं. परंतु हे दोन्ही सन्माननीय सदस्य अध्यक्ष महोदय अतिशय सिनियर आहेत आणि अर्थसंकल्पापूर्वी वर्तमानपत्रामध्ये नेहमीच अर्थसंकल्पातील तरतुदी छापून आल्याबद्दल त्यांनी त्या ठिकाणी आक्षेप घेतला. हे दोघंही एवढे सिनियर असताना आणि जयंतरावांनी तर 9 वेळेला अर्थमंत्रालयाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. त्याच्यावर अर्थसंकल्पाकडनं नागरिकांच्या काही अपेक्षा असतात आणि या अपेक्षांचा अध्यक्ष महोदय कानोसा घेऊन माध्यम त्याच्यामध्ये चर्चा माध्यमांच्या मध्ये होत असते आणि त्याबाबतच्या बातम्या ह्या छापल्या जात असतात. लोकांच्या आशा आकांक्षाचं एक प्रतिबिंब असतं. यात माध्यमांचा कुठलाही काहीच दोष नाही, उलट ते आपलं काम चोखपणे करण्याचा अध्यक्ष महोदय प्रयत्न करत असतात आणि त्यामुळे अर्थसंकल्प मांडण्यापूर्वी काही बातम्या वर्तमानपत्रामध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आल्या तर अर्थसंकल्प फुटला असं म्हणता येणार नाही. सन्माननीय सदस्य तसं म्हणत असतील तर ते जनतेवर किंवा माध्यमांच्यावर अन्याय करण्यासारखं आहे. मी अर्थमंत्री म्हणून स्पष्टपणे सांगू इच्छितो की अर्थसंकल्प कुठेही फुटलेला नाही. अर्थसंकल्पाची गोपनीयता पूर्ण राखली गेलेली आहे, हे मी पहिल्यांदाच निदर्शनास आणून देऊ इच्छितो.
याशिवाय विरोधकांना उद्देशून ते म्हणाले की मी 10 वेळा अर्थसंकल्प मांडलेला आहे. मी महाविकास आघाडीकडून अर्थसंकल्प मांडला तर महायुतीकडून विरोध होतो, तसंच महायुतीकडून अर्थसंकल्प मांडला तर महाविकास आघाडीकडून विरोध होतो. मात्र मलाही अनुभव आहे.
अध्यक्ष महोदय, मला 10 वेळेला अर्थसंकल्प आता काय करतात, मोठी जबाबदारी वाढल्यावर मूड बदलावा लागतो.
नाही, कोणाच्या हाताखाली काम करत असताना सगळं तिथं ढकलावं लागतं की त्यांनी केलं, मी कुठं काय केलं. अध्यक्ष महोदय जाऊ द्या, परंतु मी पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा नाही, तिसऱ्यांदा नाही, चौथ्यांदा नाही, मला सभागृहाला पाचव्यांदा नाही, सहाव्यांदा नाही, सातव्यांदा नाही, आठव्यांदा नाही, नवव्यांदा नाही, दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडण्याची संधी मिळाली. आणि काहीतरी अध्यक्ष महोदय आम्हाला थोडा बहुत अनुभव आहे, इतरांच्या एवढा नसेल पण थोडा का होईना अनुभव आहे. आणि त्याच्यामुळं मी कोणत्याही बाजूला महाविकास आघाडीमध्ये होतो तरीच मला अर्थसंकल्प मांडण्याची संधी द्यायची आणि महायुतीमध्ये आलो तरी अर्थसंकल्प मांडण्याची संधी त्या ठिकाणी द्यायची दिलेली आहे. ही वस्तुस्थिती कोणी नाकारता येणार नाही. पण एक गोष्ट मी त्यावेळेस बघितली, महाविकास आघाडीकडनं अर्थसंकल्प मांडला की त्यावेळेस महायुती विरोध करायची, आता महायुतीकडनं मांडला की महाविकास आघाडी विरोध त्या ठिकाणी करते. भास्कर भाई खरं आहे की नाही? नाही, झाला ना दोन्ही बाजूनी, परंतु हरकत नाही, तो मनुष्य स्वभाव आहे, त्याच्याबद्दल मला काही जास्त म्हणायचं नाही.
यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेरो शायरी करत जोरदार फटकेबाजी केल्याचंही पाहायला मिळालं. त्यांच्या या फटकेबाजीमुळे सभागृहात एकच हशाही पिकला होता.
अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेते आणि विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष हे लोकशाहीचे दोन स्तंभ आहेत. या स्तंभावर लोकशाही उभी आहे. विरोधी पक्ष नेते म्हणून निश्चितपणे विजयरावांनी काही भाषणामध्ये चांगले मुद्दे मांडलेले आहेत, चांगल्या सूचना केलेल्या आहेत, त्यांना तितकाच सकारात्मक प्रतिसाद देण्याची आमची महायुतीच्या सरकारची भूमिका आहे. त्याबद्दल मी तुम्हाला ऐकवीन की प्यार करेंगे तो करोगे, प्यार करोगे तो प्यार करेंगे, हाथ मिलाओगे तो हाथ भी मिलाएंगे, गले मिलोगे तो गले मिलाएंगे, सितम मिलाएंगे, गले मिलाएंगे ना, सितम करोगे तो सितम करेंगे, हम आदमी है तुम्हारे जैसे, जो तुम करोगे वो हम करेंगे. खरं तर जयंतराव अलीकडे शेरशायरी खूप रस घ्यायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे मला पण एक शेर आठवतोय. जिन पत्थरों को हमने अता की थी धड़कने, वो बोलने लगे तो हम पे बरसने लगे. म्हणजे लोकांना आपण मदत केली, मोठं केलं, त्यांना पंख फुटल्यावर जिन पत्थरों को हमने अता की थी धड़कने, वो बोलने अदा की थी धड़कने. आता बरोबर आहे साहेब, जरा ऐका राव, थोडं आम्हाला कमी कळत असेल पण ऐका. आता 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 की थी धड़कने, वो बोलने लगे तो हम ही पे बरसने लगे.
विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी कविताही म्हटली आहे.
अध्यक्ष महोदय, यावेळेस का कुणास ठाऊक पण जयंतरावांनी भाषणात कविवर्य विंदा करंदीकर साहेबांची एक कविता वाचून दाखवली, त्यामुळं मलाही विंदा करंदीकरांची आणखी एक कविता वाचून दाखवण्याचा मोह काही आवरत नाहीये. कवितेचे शीर्षक आहे एवढं लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवा. उंची न आपुले वाढते फारसी वाटू न हेवा, श्रेय ज्यांचे त्यास द्यावे एवढं लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या एवढं लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढं लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी एवढं लक्षात ठेवा. विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे एवढं लक्षात ठेवा. दुपटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरूंचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध, माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा.
यावेळीच बोलताना अजित पवार यांनी जयंत पाटील यांच्याबाबत एक सूचक विधान केलंय. खरं तर सभागृहामध्ये पंढरपूरच्या वारीबाबत चर्चा सुरू होती. अजित पवार यांनी म्हटलंय की मी वारीमध्ये सहभागी होणार आहे.
अध्यक्ष महोदय, खरं तर या अर्थसंकल्प मांडत असताना राज्याचे मुख्यमंत्री आळंदीला जाऊन त्यांनी दर्शन घेऊन तिथं पालखीची सुरुवात केली. देवेंद्रजी पण पुण्याला गेलेले होते, परंतु मला काही तिथं जाता आलं नाही. परंतु परवा दिवशी उद्या पालखी मुक्कामाला बारामतीला येणार आहे. परवा मात्र मी पालखीमध्ये सकाळपासून काठेवाडीपर्यंत चालत त्या ठिकाणी जाणार आहे.
ajit pawar जेव्हा सभागृहात पालखी सोहळ्याबाबत बोलत होते तेव्हा पाठीमागून एका सदस्यानं जयंत पाटील यांनाही सोबत घेऊन जा असा आवाज केला. यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मिश्किल उत्तर देत जयंत पाटील यांना मी कुठेही घेऊन जायला तयार आहे, मात्र ते येतील का नाही माहित नाही असं म्हटलंय.
आपलं म्हणलं आता सगळ्यांनाच पालखीमध्ये चालत जावं असं वाटतं, आपण पण त्याच्यामध्ये सहभागी होऊया. आणि नाही, जयंतराव येतील का नाही कोणास ठाऊक. मी घेऊन जायला तयार आहे, तुम्ही म्हणाल तिथे घेऊन जायला तयार आहे.
राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर अनेक वेळा जयंत पाटील यांच्या महायुतीमध्ये प्रवेशाबाबतच्या चर्चा झाल्या होत्या. मात्र आता ऐन विधानसभेच्या तोंडावर आणि त्यातही सभागृहामध्ये अजित पवार यांनी सूचक विधान करत जयंत पाटील यांना पक्षात येण्याची खुली ऑफरच दिली आहे का, अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.